नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर फळबाग लागवड योजना केली असेल आणि तीही भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेच्या अंतर्गत, तर या योजनेचा निधी वितरणाचा शासन निर्णय आलेला आहे आणि त्याच शासन निर्णयाबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत की कोणत्या शेतकऱ्यांसाठी हा निधी आलेला आहे, किती निधी आलेला आहे. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जी फळबाग लागवड योजना होत होती त्या योजनेमध्ये जे शेतकरी पात्र ठरू शकत नव्हते अशा शेतकऱ्यांसाठी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही शासनाने आणली होती. आणि या योजनेच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस आणि आता पंचवीस सव्वीस मध्ये फळबाग लागवड केलेली आहे अशा शेतकऱ्यांना तीस लाख रुपयाचा निधी हा शासनाच्या निर्णयानुसार दिलेला आहे. आणि मित्रांनो, लवकरच हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वात अगोदर ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये फळबाग लागवड केली आहे त्या शेतकऱ्यांना निधी वितरित केला जाईल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी चोवीस पंचवीस मध्ये फळबाग लागवड केली आहे त्या शेतकऱ्यांना वितरित केला जाईल आणि त्यानंतर पंचवीस सव्वीस साठी हा वितरित केला जाईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा निधी अनुसूचित जमातीतील जे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे, अशी ही माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच माहितीसह नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.